ही आहे कंटोळ्याची भाजी आणि इथे असे वाट्यावर मिळतात कंटोळे आणि तुम्ही बघू शकता जवळून किती एकधार आहे. हे थोडक्यात असं कारल्यासारखी दिसते. तर ही आता आम्ही स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि ते त्यानंतर ती किसणार आहोत किंवा त्याचे छोटे तुकडेही करू शकता, तुमच्यावर डिपेंड आहे कशी बनवायची. आणि त्यामध्ये काय साहित्य जातं हे मी तुम्हाला थोडक्यात आता दाखवते. मगाशी दाखवल्याप्रमाणे ही कंटोळ्याची भाजी आणि मम्मीने ही चिरली आहे, म्हणजे त्याचे दोन तुकडे केले आणि आतमधला हा गर असतो, जसा कारल्याचा गर असतो ना तसाच तो असा गर काढलेला आहे. आणि याची आता बारीक चकत्या पाडणार आहे किंवा हे किसून घेणार आहे, ते तुमच्यावर डिपेंड आहे. तुम्ही बघू शकता ही कंटोळ्याची भाजी चिरून घेतली आहे, म्हणजे बघा एवढे छोटे असे स्लाइस करून घेतले त्याचे. तुम्ही स्लाइसही करू शकता किंवा हे किसू पण शकता. आता आपण काय करायचं, हे जे स्लाइस करून घेतलेली कंटोळी आहे ना त्यामध्ये चवीपुरतं थोडं मीठ टाकायचं आणि मिक्स करायचं हे सगळं. आणि मिक्स करून झाल्यानंतर आपण पंधरा मिनटं असं झाकून ठेवायचं, म्हणजे ह्याला पाणी सुटेल आणि पाणी सुटून हे सगळं पिळून घ्यायचं. आणि त्यानंतरची जी कृती कशी असते ते मी तुम्हाला दाखवते. आता तुम्ही बघू शकता, मगाशी सांगितल्याप्रमाणे ह्यामध्ये मी चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि ते मळून घेतलं आहे मळून घेतलं आहे आणि त्यानंतर मग ते पिळून घेतलं. पिळल्यानंतर हे बघा याचं पाणी उरतं असं. तर आपण आता साहित्य बघूया. आता तुम्ही बघू शकता हे छोटे मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि ते चिरून घेतलेत लांब लांब असे, म्हणजे एवढे पातळ करून घेतलेत. आणि अर्धा वाटभर आहे आणि एक चमचा आपल्याला तिखट, लाल तिखट लागणार आहे. तुमचा जो साठवणीचा मसाला आहे तोही यूज करू शकता. आणि जर आपल्याला त्यामध्ये थोडंसं मीठ कमी वाटलं तरच आपण टाकणार आहोत, नाहीतर मग आपण टाकणार नाही. तर ह्याची कृती आता पुढे बघूया. एका तव्यामध्ये आपण हे सगळे कंटोळी आहे त्याचं पाणी काढून घेतलं, ते आपण ड्राय रोस्ट करणार आहोत. सगळीकडे असं पसरून घ्यायचं आणि गॅस आपण एकदम मंद आचेवर ठेवायचा. आणि जर फास्ट आपण गॅस केला तर हे करपण्याची शक्यता असते, त्यामुळे मग मंद गॅस करायचा. मंद आचेवर आपण सगळं भाजून घ्यायचं. मी आता गॅस थोडा मीडियम केलेला आहे आणि ही थोडीशी बघू शकता थोडीशी जरा अशी सुकी झालेली आहे. त्यामधून आपण पाणी काढून घेतलं तर आपण जेव्हा ड्राय रोस्ट करतो ना तेव्हा ही भाजी पूर्ण सुकी होण्यासाठी खूप मदत होते, कारण की त्यातलं आपण ऑलरेडीच पाणी काढून घेतलेलं असतं ना. कंटोळी ही भाजी ते तिचे काय काय असे आयुर्वेदिक गुणधर्म आहे आणि आपल्या आपण जर ही भाजी खाल्ली ना तर आपल्या बॉडीला किती हेल्थ बेनिफिट्स आहेत, तर थोडक्यात मी त्याची तुम्हाला माहिती सांग. प्रथम तरी करटोली हिला बोलतात, कंटोळीच्या भाजीला. आणि ही भारतात डोंगराळ जे भाग असतात ना तर त्या भागांमध्ये ही आढळते. आणि ही एक वेलवर्गीय आयुर्वेदिक अशी दिसणारी औषधी वनस्पती आहे. ती तिचा आकार आहे ना असा कारल्यासारखा दिसतो बघा. आता मगाशी तुम्ही स्टार्टिंगपासून जर बघत असाल तर तुम्हाला कळलं असेल की हा कारल्यासारखा दिसतो आणि ती लहान असते आणि फळ फळभाजीमध्ये येते ती. आणि ती फळाची अशी भाजी करून खाते, कशी उगवते किंवा कसं त्याला म्हणजे कशी आयुर्वेदिक आहे तर त्याची थोडक्यात आपण माहिती ऐकली. हां, आता मी त्याचे हेल्थ बेनिफिट सांगते. म्हणजे आपण ही जी भाजी खाल्ली ना तर आपल्या शरीराला काय काय त्याचे म्हणजे हे होतात, हेल्थ बेनिफिट्स होतात. आता ही कंटोळीला खरं म्हणजे तर एकदम औषधी वनस्पती असं म्हणून ओळखलं जातं. तर त्यामध्ये काय असतं, भरपूर प्रमाणात protein, fibre, carbohydrate, vitamin A, vitamin B one, B two, B three, B five, B six, B nine, B twelve, vitamin C, vitamin D two आणि vitamin three, vitamin H, vitamin K, calcium, magnesium, potassium, sodium, copper, zinc इत्यादी त्यामध्ये पोषण तत्वे आढळतात. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलंच असेल थोडक्यात की आहे ना ही भाजी भाजीमध्ये किती पोषण तत्व आहे, म्हणून या भाजीला इतकी इतकं महत्त्व आहे. म्हणजे आता आपण पहिला आपल्या इथे पहिला पाऊस पडतो, त्या पहिल्या पावसामध्येच ही भाजी अशी म्हणजे येते डोंगर डोंगराळ भागामध्ये. तर ती भाजी काढून आपण खाल्लं तर आपल्या बॉडीला किती हेल्थ बेनिफिट्स आहेत. बेसिकली ज्या बायकांमध्ये कॅल्शियम कमी आहे किंवा अजून विटॅमिन्स कमी आहे किंवा ज्या अजून लहान मुलांमध्ये पण आपण बघतो असं की ज्यांना असे त्वचा रोग आहेत किंवा विटॅमिन्सची कमी आहे, तर ती ही भाजी आपण खाऊ शकतो. आणि खास करून ज्या प्रेग्नंट महिला आहेत, गरोदर महिला आहेत, त्यांना पण ही तुम्ही भाजी अगदी डोळे झाकून देऊ शकता. ह्याचे हे एवढे सगळे हेल्थ बेनिफिट्स आहेत, तर तुम्ही एकदा अशी नक्की करून बघा. आणि मी जी पद्धत तुम्हाला सांगते ती अत्यंत अगदी सोपी पद्धत आहे कंटोळ्याच्या भाजीची. तर तुम्ही एकदा नक्की करून बघा घरी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघू शकता, अशा प्रकारे मी ड्राय रोस्ट करून घेतली आहे कंटोळी. तर आता आपण कांद्याची फोडणी देऊया. आता आपण कंटोळीच्या भाजीला फोडणी देणार आहोत. तर त्यासाठी मी दोन मीडियम लहान कांदे चिरून घेतलेले आहेत. तर हे बघा, ते आपण आता ह्यामध्ये टाकूया.
तेल मी आम्ही कमीच खातो, म्हणजे तेल आम्ही जास्त खात नाही, तर त्यामुळे मी अर्धी पळीच टाकली आहे. तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि एक चमचा किंवा अर्धा चमचा तुम्ही हळद टाकू शकता. आता आपण मिक्स करायचं. आता मिक्स झालं तर आपण यामध्ये ड्राय रोस्ट केलेली कंटोळी ही टाकणार आहोत. आता आपण हे मिक्स करून घ्यायचं. आता ही बऱ्यापैकी मिक्स केलेली आहे. तर आपण आता काय करायचं, बरोबर पाच ते दहा मिनिटं या भाजीला असं झाकून ठेवायचं, म्हणजे ही वाफेवर थोडी शिजेल. आता आपण पाच ते दहा मिनिटांनी भेटूया. आता आपण बघूया, दहा मिनिटं झालेली आहेत बघा भाजी. आता आपण ही भाजी मिक्स करायची. मस्त वाफेवर शिजलेली आहे. तर या स्टेजमध्ये आपण हे खोबरं आहे, ओलं खोबरं, ते आपण यामध्ये मिक्स करायचं. मी यामध्ये परत मीठ टाकलेलं नाही, कारण की आम्ही बरोबर अंदाजे मीठ टाकले. जर तुम्ही कमी मीठ टाकलं आणि भाजी करताना तुम्ही थोडं चाकून बघा, म्हणजे आता आपण दहा मिनटं वाफ देतो ना, त्यानंतर एकदा चाकून बघा. जर कमी वाटलं मीठ तरच टाका, नाहीतर मग टाकण्याची काही आवश्यकता नाही. खोबरं टाकल्यामुळे अजून भाजी वाढली गेली. तर भाजीची रेसिपी पूर्ण डन झालेली आहे. आणि तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर लाईक करा आणि फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील देखील करा. आणि बाजूला जे बेल आयकन आहे ते दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहता येईल. चला, आता ही भाजी पूर्णपणे त्याची रेसिपी पूर्ण झाली आहे. तर मी गॅस बंद करते. तर आपण दहा मिनटं ही भाजी अशीच परत झाकून ठेवायची, म्हणजे त्याचा फ्लेवर अजून चांगला होईल. आता मी भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये.